गणपती गौरींच्या दिवसामध्ये ही वाटली डाळ नक्की केली जाते, जेव्हा गौरी गणपतींचं विसर्जन होतं त्यावेळेला. आणि अशीही कधीही तुम्ही ब्रेकफास्टला करून खाऊ शकता किंवा भोंडल्याला ही बनवू शकता. वाटली डाळ अतिशय खमंग लागते, खूप सुरेख लागते. कशी करायची ते आज आपण बघूया. आता वाटली डाळ करण्यासाठी इथे मी 2 वाट्या चणा डाळ काल रात्री भिजत घातलेली, म्हणजे आता जवळजवळ 8-10 तास झालेले आहेत, पण तरी पण 7-8 तास चणा डाळ भिजली तरी चालेल. त्याच्यानंतर 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, या कमी तिखट मिरच्या आहेत आणि अगदी अर्धा इंच पण नाही, पाव इंच आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर आता हे सगळं मी एकत्र वाटून घेणार आहे. कमीत कमी पाणी घालून वाटायचं आहे, शक्यतो पाणी घालूच नका. नाही, 2 ह्याच्यात करते मी, एका ह्याच्यात होणार नाही. थोडंसं जाडं भरडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, खूप बारीक वाटायचा नाही आहे. आता हा दुसरा लॉट पण मी वाटून घेते. तेल थोडंसं जास्त लागतं कारण चणाची डाळ असते त्यामुळे कोरडेपणा जास्त येतो, त्यामुळे जरा तेल जास्त लागतं फोडणीला. तर तेल तापू दे. मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे. गॅस बारीक करते. जिरं, हिंग, कढीपत्ता, मिरच्या. इथे मी 2 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हळद. आपण मगाशी वाटताना ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या तिखट नव्हत्या, त्यामुळे थोडंसं तिखटपणा येण्यासाठी आता इथे मी हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. आणि हे जे आपण वाटलं होतं सगळं ते घालायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे.
सगळं मिक्स केली फोडणी. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. साखर, सगळं मिक्स करूया, मीठ साखर पण. आणि आता हे मिश्रण कोरडं होईपर्यंत परतत राहायचंय आपल्याला. झाकून ठेवूया, वाफ आणूया आणि मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला परतत राहायचंय. ही कृती आपल्याला एक 5-6 वेळा तरी करावी लागणार आहे. परत झाकून ठेवूया. आपली कोरडी वाटली डाळ तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मी नारळ घालतेय आणि कोथिंबीर. याच्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी लिंबू पिळणार आहोत. मिक्स करून घेऊया आपण हे. आपली मस्त वाटली डाळ खायला तयार आहे. सर्व करूया. आपली खमंग वाटली डाळ तयार आहे. करायला अतिशय सोपी आहे, पण तेवढीच खुमासदार आणि चवीला उत्कृष्ट लागते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.